सर, माजी गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार यांनी केलेल्या वक्तव्याला एक प्रत्युत्तर देताना असं म्हटलेलं आहे की शरद पवार यांच्या मरणाची वाट अजित पवार पाहतात.
डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची नेहमीची सवय आहे की धचा मा करायचा, अर्थाचा अनर्थ करायचा. आम्ही राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते आदरणीय श्रद्धेय शरदचंद्रजी पवार साहेब यांना निरोगी दीर्घायुष्य आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी कायम प्रार्थना करत असतो. आपल्या संपूर्ण भाषणामध्ये राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब हे संभाषण करताना येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार आपल्याला फोन करतील, भावनिक आवाहन करतील की मी शेवटचा या निवडणुकीला उभा राहतोय, मला मतदान करा. त्या भावनात्मक आव्हानाला बळी न पडता काम करणाऱ्या माणसाच्या मागे खंबीरपणे उभे राहा, अशा प्रकारचं आव्हान माननीय अजितदादा पवारसाहेब त्या संपूर्ण भाषणामध्ये करतायत. पुढे जाऊन डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे देखील म्हणतात की महाराष्ट्राच्या बाहेर अजित पवारांना कोण ओळखतंय. आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांचं कृषी मंत्री म्हणून काम भारतामध्ये कोणी नाकारू शकत नाही, पण माननीय अजितदादा पवार साहेबांनी आपल्या आयुष्याची पस्तीस वर्ष ही महाराष्ट्राच्या विकासासाठी समर्पित केली आहेत. असे एकही मतदारसंघ नाही, दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातील प्रत्येक कार्यकर्ता आणि कार्यकर्ता हा अजितदादांशी जुळलेला आहे. अनेक आमदार माननीय अजितदादांनी निवडून आणले, पण माननीय जितेंद्र आव्हाड यांची ओळख ही कळव्या मुंब्र्याचे आमदार एवढीच मर्यादित आहे. ठाणे जिल्ह्यामधला देखील एकही आमदार ते निवडून आणू शकत नाहीत. त्यामुळे फक्त अजितदादांवर बोललं की आपल्याला पब्लिसिटी मिळते. माझा तरुण सहकारी सूरज चव्हाण, युवक प्रदेशाध्यक्ष, यांनी जे त्यांना नाव दिलं होतं, एका हिंदी सिने अभित्री अभिनेत्रीचं जे नाव त्यांना दिलं होतं ते योग्यच आहे, कारण आजकाल त्यांचं वर्तन, त्यांचं बोललेल्या बाईट्स हे त्याला अनुसरूनच असतात. त्यामुळे फार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना महत्त्व देऊ नये.